शब्द बोले आपल्याला ती बिना पायाच्या जायची.
मग मी मी तुला सांगू का?
हा, हे बघ, इथवर सांगा.
कुठून?
हे बघ, इथून इथून ते फार लाईन चालू चालू.
इथून एक दोन तीन चार, चार लाईनपर्यंत का? लिह.
थांब थांब, मला याला इकडे सांग सांग.
हम्म. कळस.
कळत
कळस.
कळत.
कडत.
थांब ना, कळत. हा,
कडत.
काय कळत?
हा.
हा, अजून
कडक.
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 कमळ.
थांब ना, कडक लिहिते मी. हा,
कमळ.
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 हा, बोल अजून पुढं.
कदम.
कदम.
हम्म.
कम.
खडक.
थांब ना, कदम बोल. मा
खडक.
खडक. ह ना तो वाला.
खडक. काय? हा. क ख खटाळाचा. हम्म.
खडक.
रबर.
हा,
रबर.
र हा, पुढं.
गजर.
थांब थांब, माझी मम्मी म्हणते काही लाईन गाडी आहे.
बरोबर आहे, आठच ना.
हा
नाही, आठ नाही, ते जास्त आहे.
हा आहे ना. हा,
अकरा असेल, अकरा.
आता
मोज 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 मोज.
एक दोन तीन चार पाच सहा सात झाले. आठ, तीन वाक्य अजून.
पाहू.
तीन वाक्य ना, आठ आठ झाले सात. तर या बघ, याच्यात पटकन सहा आहे टोटल याच्यात बघ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. एक लाख दहा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
दहा बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता तीन बाकी ना, मग मी किती कुठपर्यंत काम येते मला दाखव माझे.
तुझं कुठपर्यंत आलं? तुझं तुझं तुझं
एक
शेवटचा शब्द काय?
रबर.
रबर आहे का?
हा हा हा, रबर.
गजर.
हा,
गजर. गजर.
पहिली चालू. गजर. गवत. कमर. हॅलो गौरव दादा.
एक बाकी एक बाकी.
कमर. कमर हां. हॅलो गौरव दादा, नमस्कार.
हा, आता मी ना
दुसरी लाईन मारली.
किती माझं चार लाईन आहे ना, मी ना तीन लाईन पहिलीच मारून घेतो.
मगन. मगन. नळाचा. चपळ.
त्याला पॅड लावू दे, मग कर असं असं होते. हा, बोल आता.
चपळ.
चपळ.
हम्म.
हा, अजून?
चटक.
अजून? अजून?
जहर. जहर. जखम. जखम पे तो तूने लगाया.
ड ख ख म ख आणि म. हो. जखम.
नाही.
जळण.
ना बाणाचा का ना
बाणाचा न. हम्म.
तू पण तू न बोलला ना, पहिले तू लावते.
जमव. जमव. हम्म. जमव. हॅलो युवराज, नमस्कार.
तीन बाकी, तीन बाकी अजून सांग.
छगन.
बनव.
हॅलो, बोला.
ना
छगन, छगन.
छत्री ना
हम्म. छ छत्रीचा. Who are you? I am Bhagyashree.
ना बाणाचा का ना नळाचा?
Fine.
न न नळाचा.
नळाचा.
अजून दोन बाकी.
गरम. गरम.
गरम. अजून सांग पुढं. एक बाकी आहे.
नवल.
हा, नवल.
नवल. हम्म.
हम हेच लिहिते न न नवल. नवल नाही, नळाचा नवल.
हा. सेम ड्रेस कसा कसा
नव
म्हणजे? सेम ड्रेस कसा कसा म्हणजे काय?
तिसरी लाईन सांग.
हम्म. दगड.
दगड. थांब थोडं. दगड.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
मामा आहेत आल त्याच्यात आहेत आल.
लाईव्ह म्हणजे दोघांनी सारखेच घातले ड्रेस असं. घे दगड. झालं का? ढकल. ढकल. हॅलो रणजित दादा, नमस्कार, welcome, हाय.
ढकल.
हॅलो रणजित दादा.
अजून सांग तू पुढं.
दळण.
हा?
दळण.
दळण.
माते
मी पुण्याला राहते.
मी नाही असं हो काय ते लिहू हे तर मत हे करू तर त्यांना लाईन मारतो. घे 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 घे.
हं.
अरे असं का? हा हा. तिथं काय लिहायचंय कळलं ना? हा कळलं ना?
हो, दळण. रोज रोज लाईव्ह वर येणार तर सेम सेम तर असणारच ना.
अजून पुढं नरम काय बघ, पाण्याचा का नळाचा?
नरम. नळाचा.
नळाचा. नरम रम आला अजून.
अजून नाही झालं जेवण, बाकी आहे.
अरे काय मला अजून हा
नगद. नगद.
नगद आहे ना गद. अजून अरे
धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमच्या अंबाबाईला सांगा माझ्या व्हिडिओंना यांना सपोर्ट करायला लावा म्हणा लोकांना. आणि तुम्ही जी आता माझ्यासाठी प्रा प्रार्थना केली ना, तर ती लवकरात लवकर पूर्ण हो.
अजून सांग.
धन्यवाद दादा, माझ्यासाठी तुम्ही तुमच्या देवीला नव म्हणजे प्र प्रार्थना केली. Thank you so much. तुमच्या सा तुमच्या तोंडात लवकरच पेढा भेटेल.
चांगलं झालं बाबा याची. हा ना मात्राच नाही एखादा पुढचा.
थांब, काय देऊ काय देऊ तुला?
हा मग आपण वर आलो.
धन्यवाद दादा.
काय म्हणत्या? नगद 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 पुढे नगद नगद हा नयन
न नगद प्र नयन ली नयन पर्यंत नयन नयन. Thank you, welcome, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. Thank you so much दादा.
नयन नगन नयन
तुम्ही प्रार्थना केली ना, खूप असं वाटत माझ्या व्हिडिओना व्ह्यूज येणं चालू होईल, झालंय चालू असं वाटत आहे.
नयन.
नयन.
थांब थांब. अजून अजून सांग पुढं पुढं सांग.
जलद.
बोलत द अजून
जवळ.
जवळ. अजून
तबक.
हा?
तबक.
हो, अजून सांग. अरे फक्त एकच बाकी.
कवळ.
हा? नऊ.
कवळ.
अजून.
नवस.
चौथी लाईन.
नवस.
चौथी.
हाव.
अरे अरे, मी तर इकडेच मारायचं ते, इकडे नाही मारायचं.
नवस. हा कर दे.
नवस ना?
नवस.
नवस. अजून.
नजर.
नजर. थांबा, अजून म्हणजे किती बाकी आहे? थांब. नजर, न न प प हा. न न. अजून. थांब.
नमन.
हा मम्मी, काय होतं?
नमन.
आ तू ते नाही.
नजर.
आ हा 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 नजर ना.
नजर.
थांब, नजर नजर.
पटापट लिहायचं.
थांब. अजून. हा, अजून अजून सांग.
पळस.
हा.
पळस.
कळस कुठून आलं रे याच्यात?
येत ते.
तू हेच सांगितलं पर हेच सांगितलं का तू?
फुलझुली. मग न नमन.
हा, पुढं. न म आ अरे अरे, तुला तुमचं का जातच न म न. अजून.
भरत हा पकड. पळस मांडला का? पळस. धन्यवाद, दोन लाईक केल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.
अजून काय? कळसची कुठं?
पकड.
कोड.
हम्म.
कोड. अजून पुढं काय?
पसर.
कसं?
हम्म.
अजून.
फणस.
हा?
फणस.
कोणस. कोणस.
हम्म.
न कोणता? न न न बाणाचा.
पानाचा.
बाणाचा ना.
हम्म.
कळस.
फणस.
अननस. अननस.
फ फटाक्याचा.
मला वाटलं फणस.
लिहायचंय का?
फ फ फ फ फ
अननस. अ हे बोलती का तू?
फ न स. हे काय ते खाली?
फणस बोल ना. फणस वापरायला एवढं ते. बोल न ना न कोणता? पानाचा.
मग
फणस. अजून
पदर.
अजून
वसन.
अजून फक्त एकच बाकी आहे, हा.
चरण. चरण. हम्म. बोला, काय बघताय नुसते? बोला पटापट.
झालं, चार लाईन झाल्या.
आता ते वाचून दाखव, वाचते, पाठ कर.
हा.
मी तुला विचारते.
करायचंय पाठ.
हम्म. अजून कोणता अभ्यास आहे मोठा तुला?
फक्त हातच आहे. अरे तिचा
बोला रे दादा, हो बोला.
टीचर फक्त एकच होमवर्क येतात. इकडचे टीचर बघा ना.